हे पहा, तुम्ही घरातील हा सदस्य शब्द वापरू नका. घरातील सदस्य आपल्याच महिलेची अशी बदनामी करत नाही आणि तीही मुलीसारखी असली आणि पंकजा ही सार्वजनिक जीवनात आहे, तिची लक्षावधी चाहते आहेत आणि तिला बिघडलेली मुलगी एका स्त्रीनं म्हणणे हे अत्यंत दुर्दैवी आहे. सारंगी महाजनचा काही संबंध नव्हता, पण त्यांचा एक जुना राग असा आहे की स्वर्गीय मुंडे यांनी कोर्टामध्ये त्यांच्या नवऱ्याविरुद्ध साक्षी दिली होती, हा राग आहे. दुसरी गोष्ट अशी की सारंगी महाजन आज जो तुम्ही परळीतून एवढा मोठा पैसा घेऊन आला, ती जागा सुद्धा गोपीनाथरावांना आपल्या मेवण्याच्या नावावर विश्वासाने घेतली होती. कोट्यावधी रुपये तिथं घेऊन आलात आणि त्याच्यात सुद्धा तुम्ही पंकजावर दावे केले. पंकजाने एक शब्दाने तुम्हाला कधी काही सांगितलं नाही. इतक्या पद्धतीनं म्हणजे गेंड्याच्या कातडीचे मन तुमचं आहे, तुम्ही एक स्त्री आहात, तुम्हाला सुद्धा मुलगी आहे, दुसऱ्याच्या मुलीला बिघडलेली मुलगी म्हणणे कितपत योग्य आहे? त्याच्यामुळे त्या परिवारातल्या सदस्य नाहीत असं मी सांगतो, कारण परिवारातला सदस्य आपल्या महिलांची अशा पद्धतीने बदनामी करू शकत.
बरं काका, अनेक वर्षांपासून एक मनात रहस्य, काय सांगाल की?
केवळ आणि केवळ म्हणजे पैसा, स्वार्थ, काही काम न करता सगळ्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत या एका अतिरिक्त भावनेतूनच हे झालेले. बाकी आमच्यामध्ये तात्विक मतभेद असणे असले, पहा, मतभेद असला तर मतभेद चर्चेतून सोडवले जातात, वाद असला तर वादातून सोडवले जातात, असं काहीही नव्हतं. प्रमोद महाजनच्या कृपेनं खूप चांगलं चाललं होतं, पण अधिक जी लालसा असते माणसाला ती पशु करते आणि त्याच्यातून प्रमोद महाजनचा त्यांनी गोळ्या घालून खून केला. त्यांना हे लक्षात आलं नाही की ज्या भावाने आपल्याला वयाच्या दहाव्या वर्षापासून सांभाळलंय त्या भावावर आपण गोळ्या कशा चालवाव्या. प्रमोद महाजनचं काही चुकलं आहे, पण त्याचा निर्णय करणारे तुम्ही कोण? तुम्हाला तो अधिकार कोणीच दिला नाही. आणि एखाद्याचं जीवन संपवण्याचा अधिकार तर निश्चितच नाही, तो माणूस समोरचा किती वाईट असला तरी आणि तुम्ही किती पुण्यवान असला तरी तो अधिकार लोकशाहीमध्ये तुम्हाला नाही.